Swift N लिफ्टच्या वतीने नागपुरात आयोजित करण्यात आलेल्या विदर्भ उद्योग रत्न पुरस्कार सोहळ्याला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री पुजा सावंत यांच्या हस्ते विदर्भातील उद्योजकांना पुरस्कार देण्यात आले. पुरस्कार सोहळा संपन्न झाला असता पुजा सावंत यांनी पत्रकारांशी संवाद साधला. बघा काय म्हणाल्या पुरस्काराबद्दल.
मला आणि एकाच छताखाली अनेक अनेक क्षेत्रातले उद्योजक होते. म्हणजे असं नव्हतं की फक्त मेडिकल डॉक्टर्स होते किंवा फक्त डिजिटल क्षेत्रातले होते, तर ॲग्रोकल्चरपासून, बिल्डिंगपासून ते रिअल इस्टेटपासून अनेक जणं होते. काही जणं तर फॅशन क्षेत्रातलेही होते. सो विदर्भातले इतके सगळे उद्योजक एका छताखाली आणण्यासाठी Swift N Lift मीडियाने खूप प्रयत्न केला आणि आज एका रात्रीत मला या सर्वांना भेटता आलं, त्यांच्याशी छान गप्पा मारता आल्या. So I am very happy आणि खूप अशी यादगार राहणार आहे ही रात्र माझ्यासाठी.
Thank you.
Thank you so much. आणि तुम्ही मीडियासुद्धा अगदी वेळ काढून थांबलात आमचा पुरस्कार सोहळा संपेपर्यंत. So thank you so much. पुन्हा जेव्हा कधी नागपुरात येईन, विदर्भात येईन, तेव्हा अजून खूप गप्पा मारू आपण, प्रॉमिस करते.
एक प्रश्न यावरच एक मॅम.
येस,
मॅम, असे पुरस्कार या आणि आणखी व्हावेत का असं वाटतं का तुम्हाला?
मला वाटतं आणखी व्हावेत, कारण आपण शाळेत असताना सुद्धा धावण्याच्या शर्यतीत पहिले आल्यानंतर जी छोटीशी ट्रॉफी मिळाली होती, त्या ट्रॉफीचा आज तसा काही फायदा नाही आहे, पण ती जेव्हा आपल्या शोकेसमध्ये असते तेव्हा एक थोडंफार का होईना थोडं गर्वाचं असतं की अरे मी पहिला आलो होतो, मी दुसरी आले होते, मला हे पारितोषिक मिळालं होतं. सो हे अवॉर्ड्स फंक्शन जे असतात ना ते खूपच इम्पॉर्टंट असतात, कारण ना ते बळ देऊन जातात. आपण जो काही प्रयत्न करत असतो, एक अवॉर्ड हातात येतं आणि आपल्याला वाटतं की क्या बात आहे यार, ह्यानंतर मी अजून प्रयत्न करेन आणि अजून मोठं अवॉर्ड मला मिळेल. सो मला वाटतं अवॉर्ड्स खूपच गरजेचे आहेत आणि विदर्भातल्या उद्योजकांना आज अवॉर्ड्स मिळाले आहेत, त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप अभिनंदन.
निलेश भाऊ,
एक प्रश्न दिले.
विदर्भावर होता आणि तो मी होस्ट केला होता, त्यासाठी मी विदर्भात छान 4-5 दिवस थांबले होते. मस्तपैकी इथल्या जेवणावर मी तावा मारला होता. खूप वेगळी टेस्ट होती, कारण कोकणातल्या मुलीसाठी विदर्भातलं जेवण हे खूपच वेगळं होतं आणि खूप सुखकर असे 4-5 दिवस गेले ते. अगदी गडचिरोलीपासून नागपूर, अमरावती, चिखलदरा सगळं फिरून झालं आहे माझं. सो जेव्हा जेव्हा मला कळतं की विदर्भात कार्यक्रम आहे, जवळपास उड्या मारत मी <laughs> विदर्भात येते. ताडोबाला मी एकदा कार्यक्रमासाठी गेले आहे. सो मला फार आवडतं इकडे यायला, नो डाऊट अबाउट that.
इथल्या उद्योजकांसाठी जे इथपर्यंत पोहोचू शकले नाही त्यांच्यासाठी आपला काय संदेश?
खूप मेहनत अजून घ्यावी लागणार, कारण कुठेतरी पोचायला खूप मेहनत असावी लागते, लक सोबत असावं लागतं आणि जर आपण त्या ठिकाणी आज नाही आहोत तर कुठेतरी कमी पडत असू असं असू शकतं. पण आज नाही याचा अर्थ असा नाही की तुम्ही कधीच नसाल. डेफिनेटली पुढच्या वर्षी जे या वर्षी इथे येऊ शकले नाहीत ते सगळे असतील आणि I am sure about it.
आज उद्योग रत्न विदर्भातील उद्योजकांना उद्योग.
मुळे आत्तापर्यंत ऑल ओव्हर इंडिया आम्ही जवळपास 15 प्रोग्राम्स राबविलेत, पण त्यानंतर मला कळलं की जो विदर्भ आहे, जिथून ज्या मातीतून मी आलो आहे, ज्या क्षेत्रातून मी आलो आहे, तिथच्याच उद्योजकांना वाव देण्यासाठी अजून मी पुरस्कार सोहळा आयोजित केला नाही. सो हेच माझ्या मनात होतं आणि मॅमनी मला सजेस्ट केलं होतं की तू बाकी सर्व ठिकाणी प्रोग्राम्स आयोजित करतो आहेस, सो विदर्भाचं तुला का लक्ष नाही? सो ते लक्षात ठेवूनच मी विदर्भ उद्योगरत्न पुरस्कार सोहळा आयोजित केला आणि विदर्भातील उद्योजकांना सन्मानित करण्याचा प्रयत्न केला.